आपल्या सगळ्यांचं खूप खूप अभिनंदन केलं पाहिजे, कारण फेब्रुवारी महिन्यातच तापमानाचा पारा चाळीस डिग्री सेल्सिअसच्या वरती गेला. आम्ही मागे एक व्हिडिओ केला होता की आपल्या मानवजातीकडे फक्त पंचवीस वर्ष राहिलेत, पण ज्या पद्धतीने आपण प्रगती करतोय त्या पद्धतीने आपल्याकडे पाच वर्ष तरी राहिलेत का असा प्रश्न पडतोय. शहरातल्या माणसांचं त्या निमित्ताने बरं तरी आहे, कारण त्यांना दोन वेळचं पाणी तरी मिळतंय, पण गावाकडे भीषण परिस्थिती. पण त्याने काय फरक पडतो, कारण आपल्या देशाचा जो काही जी डी पी वाढतो किंवा सो कॉल्ड विकास होतोय तो फक्त शहरात राहणाऱ्या लोकांमुळेच होतोय असं एकंदरीत समाजाला आणि सरकारला सुद्धा वाटतंय. त्यामुळे गावामध्ये असलेली माणसं जगली काय किंवा मेली काय हा फार काही प्रश्न नाही. आता ज्या पद्धतीने तापमान वाढतंय त्या पद्धतीने पुढच्या तीन महिन्यात आपले काय हाल होणार आहेत हे आपण सगळेजण पाहूच. पण आता करायचं काय हा सगळ्यात मोठा प्रश्न आपल्याकडे येऊन ठेवलेला आहे. तर यासाठी आपल्या सगळ्यांना गावाला येऊन शेती करावीच लागणार आहे. एक वेळ आपण ए आय शिकलं नाही तरी चालेल, परंतु गाईचं दूध कसं काढायचं, ज्वारी कशी लावायची, भाताची लावणी कशी करायची, कुठल्या पिकाच्या बाजूला कुठलं दुसरं पीक लावायचं हे आपल्याला शिकावंच लागणार आहे, आपली इच्छा असेल किंवा आपली इच्छा नसेल तरी. आणि त्यापेक्षाही महत्त्वाचं म्हणजे ज्या काही आपण आपल्या गरजांचा पसारा वाढवून ठेवलेला आहे, आपल्याला गाडी लागते, ए सी लागते, आपल्याला खूप पैसे कमवायचे आहेत आणि त्यामुळे आपण पृथ्वीचा जो काही विनाश करतोय हे कुठेतरी थांबवावं लागणार आहे आणि त्याच्यावरती आळा बसवावंच लागणार आहे. नाहीतर आपण आपल्या पुढच्या पिढीचं पाणी, शुद्ध हवा, शुद्ध अन्न आणि शुद्ध पाण्याची वाट लावलेलीच आहे, पण पुढच्या अजून सात पिढ्यांची सुद्धा आपण या सगळ्याची वाट लावणार आहोत आणि पृथ्वीचा पूर्ण नाश करूनच आपण थांबणार आहोत. त्यामुळे आपण विचार करायला पाहिजे. बाकी आपण सगळे सुज्ञ आहातच. धन्यवाद.